काय हे बघा आपल्याला जवळपास पाऊन तास एक तास लागेल साडेपाच वाजता गिलोटी नाही तोपर्यंत आपले जितके सदस्य बोलता येईल तेवढा आपण प्रयत्न करतोय सर्वांनी सहकार्य करा पाच पाच मिनिटात जर पॉइंटेड विषय मांडले तर बरं होईल अच्छा ते शेअर करतो म्हणाले अध्यक्ष महोदय महानगरपालिकेतील क्षेत्रातील मूलभूत सुखसोयीचा विकासासाठी व वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी पंधराशे कोटी रुपये बाब क्रमांक अठ्ठ्याऐंशी द्वारे दर्शवण्यात आलेले आहेत या पैशाचं वाटप कसं होत नाही नगर विकासला काय पैशाची कमीच नसते त्याची काय काळजी करू नका पण आता थोडस थोडस घर्षण दिसत आजकाल सोडताना कमी सोडतात ते चालू असत अध्यक्ष मध्ये पैशाचं वाटप आम्हाला अध्यक्षमध्ये काय मिळण्याचं काय म्हणजे आशच राहिल आम्ही फक्त असं बघतो येत आहेत येत आहेत तर जातात कुठे कळत अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न आवासून उभा आहे पावसाळीचे दिवस आहे आणि पाणीच नाही काल सगळ्या गरिबांनी मोर्चा काढला महानगरपालिकेकडे उत्तरच नाही उत्तरच नाही आहे साधे पाईप घ्यायला पैसे नाहीत महानगरपालिकेकडे पाईप घ्यायला अध्यक्ष महोदय मी नेहमी या ठिकाणी मांडत आलो आहे सी एम एम आर डी ए चव्वेचाळीस हजार कोटी अमुक कोटी तमुक कोटी आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि तेव्हाचे मुख्यमंत्री माझ्या नगरीतले आहेत नगरसेवक होते पा नाही मित्र आहेत मित्र आहेत खरे काय फक्त ते आजकाल थोडं मोठे झाले ते मैत्रीचा दर्जा बदलतो अध्यक्ष मोदय मुख्यमंत्री एवढं सगळं काम करत असताना या शहराला एक धरण दिलं असतं त्यांच्या आयुष्यभर लोकांनी नाव काढलं असतं आयुष्यभर ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राला पाणी दिलं मग ते शंकरराव चव्हाण साहेब असोत यशवंतराव चव्हाण साहेब असोत लातूरमध्ये पाणी देणारे विलासराव देशमुख असोत शहर त्यांना विसरत नसत पवार कै, साहेब तर काय त्यांचं काय ते सगळ्याच म्हणजे सगळीकडेच त्यांचं योगदान आहे पण अध्यक्ष मोदय हो आमच्या शहरात पाणीच नाही हो। व माझ्या इथे मी चार वेळा सूचना मांडली मागच्या तीन अधिवेशनामध्ये चार वेगवेगळ्या माध्यमात येतोच आहे पाण्याप्चच्या पत्र स्वतः उपमुख्यमंत्र्यांच्या म्हणजे ते तेव्हा नव्हते नगरविकास म्हणून इथे मंत्री महोदय साहेब बसले होते ते म्हणालेले की मी नगरविकासची जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे याला आयुक्त बैठक घेतील सगळे मार्गी लावतील एक टक्का ही प्रश्न मार्गी लागलेला नाही एक टक्का मुंब्रा शहरामध्ये सात टाक्या मंजूर झाल्या सात टाक्या बांधून बांधणार म्हणून अधिकारी उत्तर काय देतात कॉन्ट्रॅक्टर ऐकतच नाहीत अरे कॉन्ट्रॅक्टरच्या जीवावर महानगरपालिका कर चालते कराना ब्लॅकलिस्ट त्याला त्याची करोड रुपयाची बिल तुम्ही काढता आणि जेव्हा काम करण्याची वेळ येते तेव्हा तुम्ही सांगता कॉन्ट्रॅक्टर ऐकत नाही आणि पाण्यासाठी लोकांना वणवण भटकावं लागतं आज कळव्यातलं पाणी ठाणे शहराला पाण्याचा पुरवठा कमी होतो म्हणून ठाण्यातच थांबवण्यात आलेलं आणि कळव्याला पाणी नाही अध्यक्ष मध्ये हा विषय कधी सोडवणार म्हणजे हे पक्ष हे जे पैसे आहेत हे फक्त पेपरावर दाखवण्यासाठी आहेत की आपल्या लाडक्या आमदारांना लाडक्या बहिणीसाठी सारखं म्हणजे आपल्या लाडक्या आमदारांना किंवा तुला किती पाहिजे पन्नास कोटी घेऊन टाक आम्हाला पैसे देऊ नका आम्ही मागायला आले तर सांगा ना दे नागरिकांनी काय पाप केलंय त्यांना तर द्या अध्यक्ष मध्ये खोटी बिल तर अशी ठाणे महानगरपालिकेमध्ये निघतात कि विचारतात सोय नाही कंप्लेंट करून करून थकलो काय दखल घ्यायला तयार नाही कोर्ट दररोज कानाखाली वाजवते दररोज इथे अनधिकृत इमारत आहे तिथे अनधिकृत इमारत आहे कोर्ट बिचारा आयुक्तांना काय ते विटनेस बॉक्समध्ये उभं करून ठेवतो आयुक्तांची चुकी आहे अध्यक्ष महोदय आपल्या कायद्याप्रमाणे अनधिकृत बांधकाम जिथे झालं तिथला एएमसी तिथला डीएमसी तिथला पोलीस अधिकारी यांची जबाबदारी नाही त्यांची काहीच जबाबदारी नाही आख शहर अनधिकृत बांधकामाच्या विळख्याने वेढलं गेलंय अख्खं शहर ताई गेल्या आणि याच्याने पर्यावरणाचा रास होतोय ताई ताई जाऊ नका दोन मिनटं थांबा बसा दोन मिनटं अच्छा अच्छा जाऊन या जाऊन या आम्ही थांबतो अख्ख शहर अनधिकृत बांधकामाने वेढलं गेलंय आणि बदनाम फक्त एखादा परिसर होतो आज दिव्यासारख्या शहरामध्ये एकशे साठ इमारतींच सा बांधकाम सुरू आहे एकशे साठ इमारतींच सा। कोण लक्ष देणार पार्किंग नाही सिवरेज नाही पाण्याचा सप्लाय नाही मग चोरून पाणी घ्यायचं लाईनी खा त्या सिवरेजच्या लाईनी खाडीत सोडून द्यायच्या खाडीचं गटर झालो आजपासून वीस पंचवीस वर्षापूर्वी तिथले जे स्थानिक आहेत जे कोळी आगरी बांधव आहेत ते असे जाळ्या टाकून मासे घेऊन यायचे आता ते कोळी त्याच्यात पाडला तर म्हणजे त्या विषाणी मारायचा अशी परिस्थिती आहे तिथे अध्यक्ष मोदय हो कोणी बघायला तयार माझी उपमुख्यमंत्री महोदय यांना विनंती आहे तुमचं शहर आहे या शहराने तुम्हाला मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचवलं आपलं वजन आहे आज अमित शहा असोत अमित शहा साहेब असोत नरेंद्र मोदी साहेब असो आपल्या शब्दाला किंमत आहे एखादा मोठा निधी घेऊन या ठाणे शहरासाठी दोन हजार दोन साली मी आणलेला शाही धरण आजही पेंडिंग आहे ना पैसा घ्यान ते शाही धरणाला सुरुवात करा काळू नदीवरील धरणाला सुरुवात करा जे फारच राग होतो यांना एकनाथ शिंदेचं नाव घेतल्यावर गुलाबराव पाटलांना काय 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 म्हणजे आम्ही बोलायचंच नाही त्यांच्याबद्दल बसतो खाली साहेब बोला बोला म्हणजे तुम्हाला जबाबदारी दिली आहे का नगर विकासची बोला बोला फारच डिस्टर्ब होता तो हे लोक काय कळत नाही चालतो आमचे मित्र आहेत ते असं गुलाबराव सोड अध्यक्ष मोदय नाही नाही साहेब काय माहित प्रश्न गंभीर आहे गुलाब जरा कोमजलेला दिसतो आजकाल मी परवा त्यांच्या बाजूला बसलो होतो गुलाबराव खरं सांगा मी तुम्हाला विचारलं की नाही तुम्ही शांत शांत कहात म्हणाले देव कशाला आता कोणा कशाला कोणाला अंगावर घ्यायचं तुम्ही बघताय ना काय चालू आहे हे आत्ता मला कळलं यार नाही आत्ताच कळलं मला हे ते ज्या सारखे टोमणे मारतायत ना मला त्याच्यावर ना मला कळलं की डाल मे कुछ काल बोला।, बोला बोला मी यांचं नाव घेतलं ना मी गुलाब म्हटलं आता बोलू द्या मी कमळ पण म्हणेन बोला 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 कंकुल करा कनकुल करा कन्कूल करा कंट्रोल करतो मी माझ्या नाही नाही ते ठीक आहे ते चालतंय माझ्या इंटिग्रिटी बद्दल या जगात कोणाच्या बापाला शंका येऊ शकत नाही कोणाच्या बापाला माझ्या निष्ठेविषयी शंका येऊ शकत नाही कोणाच्या बापाला ह्याच्या अपेक्षा अधिक मला काय बोलायचं नाही अध्यक्ष अध्यक्ष एकनाथ शिंदे साहेबांवरती मी टीका केलेली नाही अपेक्षा केली अध्यक्ष मध्ये मी आमदार आहे मी आमदार आहे पाच पाच साठ आमदार आहे अहो महानगरपालिका चाळीस वर्ष त्यांच्या हातात आहे तुम्हाला सांगावे लागते हो साहेब तुम्हाला मला तुम्हाला सांगावे जाऊ द्या अध्यक्ष महोदय माझ्या माझ्याबद्दल त्यांनी शंका व्यक्त केली की मी सात आठ टमचा आमदार आहे नाही थोडस ज्ञान मलाही आहे अध्यक्ष महोदय महानगरपालिकेचं धरण बांधण्याचं काम महानगरपालिकेने करायला क्षेत्रात शिवसेना आहे ना सत्तेत दादा ब्याण्णव सालापासून पस्तीस वर्ष होते ना ते दादा अहो दादा पस्तीस वर्ष तुमची संस्था आहे ना सन्मान्य सदस्य दिलीप कर पाच पाच शेवटची दोन तीन मिनिटं त्या दोन तीन मिनिट दोन तीन मिनिट दोन तीन मिनिट तुम्हाला हा ठीक आहे त्यामुळे त्यामुळे शासनाकडे माझी आग्रहाची विनंती आहे की ठाणे शहराचा ठाणे शहराचा पाण्याचा प्रश्न जो आहे तो दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय अनधिकृत बांधकामांचा विळखा वाढतोय भ्रष्टाचाराने ठाणे महानगरपालिका पोखरली जाते आणि त्यामुळे याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही आणि आपलं बोलते बोलतोय तुम्हाला मिमरा मुंबरा का दिसतो त्या मुंबऱ्यामध्ये माणसं राहत नाहीत का मारून टाका ना मुंबऱ्यातल्या माणसांना मारून टाका दिल्ली मारून टाका अध्यक्ष महोदय दोन हजार पंचवीस herr